हाय फ्रेंड, मी आज आलोय रानामध्ये. शेंगा काढायच्या चालल्यात. शेंगा काढता काढता आम्हाला कंटाळा आला इतका, काय सांगावं तुम्हाला. हे आमच्या निसर्गरम्य ही चित्र पाहू शकता तुम्ही निसर्गाचे. ही आमची इथं शेरडं चारते ती. इथं आंब्याची बाग आहे आणि इकडं पाहू शकता तुम्ही, इकडं तूर लावली. इकडं तुरीला तर आता शेंगा लागली ते. इकडं अशी तूर लावलेली आहे, अशी तूर. इकडं आंब्याचे झाड आहे. तुरीला काय काय तुरीला शेंगा लागली त्या बघू शकता. फुलकळी काय काय तुरीला लागलेली आहे. झाडे बी चांगले लागलेत. माझे तर डोक्या इतकी मोठी मोठी झाडे आहेत इकडे. इकडे आंब्याची बाग आहे, इकडे तुरीच्या झाडं आहे ती बघू शकता. कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.